स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी परत तुम्हाला धनलक्ष्मी कुंचम किंवा ज्याला कुबेर कुंचम असंही म्हणतात, लक्ष्मी कुंचम असंही म्हणतात, याबद्दल माहिती घेऊन आलेली आहे. तर जसं मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की धनलक्ष्मी कुंचम तुम्ही घरच्या घरी कसं बनवू शकता, कसं करू शकता, हे सगळं मला तुम्हाला सांगायचं होतं. तर आज मी पूर्ण वस्तू तर घेऊन बसलेली नाही आहे, कारण माझं अजून ऑर्डरच आलेली नाही आहे. सोळा तारीख त्याची दाखवते, तर त्याप्रमाणे जेव्हा येईल तेव्हा मी नक्कीच तुम्हाला दाखवेल. पण आत्ता जसं मी सांगितलं की घरच्या घरी तुम्ही कसं करू शकता, की असं तर होणार नाही ना की लक्ष्मी माता बोलणार आहे की अरे ग्लासवर चिन्ह नव्हतं, आपल्या तिरुपती बालाजींचं म्हणजे बालाजींचं जे गंधाचं चित्र आहे ते नाहीये, शंख नाहीये, म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न होणार नाही, असं होणार नाही, असं होत नाही. तर मी तुमच्यासाठी काही साधे सोपे असे त्याला रिप्लेसमेंट म्हणून गोष्टी घेऊन आलेली आहे. म्हणजे मी स्वतः सुद्धा ऑर्डर केलंय म्हटल्यावर मीही नंतर म्हणजे सोळा तारखेची डिलिव्हरी मला दिसतीये, त्यानंतर मी त्यावरही करेन. पण आता माझा उद्याचा शुक्रवार आहे, तर त्या तो दिवस मला वाया नाही घालवायचा आहे. आणि मला कळाली ही सेवा. आपण कसे साधे भोळे स्वामी भक्त, आपल्याला वाटतं की जी सेवा मिळेल ती करावी, म्हणजे ह्याच्याने काय होणार, माझ्या घरातली सुख समृद्धी समाधान भरभराट व्हावी आणि माझं घर आनंदी आनंद व्हावं, अगदी गोकुळासारखं मस्त व्हावं. पण त्यासाठी तुम्हाला तुमच्या घरातले व्हायब्रेशन सगळ्या गोष्टी खूप छान करणं गरजेचं आहे. तुम्हाला मी एक छोटीशी टिप जात म्हणजे सांगता सांगता सांगते, आणि अशा अशा छोट्या छोट्या आणि छान छान टिप्स मी माझ्या शॉर्ट्समध्ये आणि इंस्टाग्राम रोहिणी अंडरस्कोर हामकर म्हणजे इथे लिहिल वाटलंच तर मी तुमच्यासाठी त्यावर मी शेअर करत असते, जाऊन तुम्ही फॉलो करू शकता. पण आता एक महत्त्वाची गोष्ट की तुम्ही जसं बघू शकता की मी इथे दीप दिवा लावलेला आहे, अखंड दिवा असतो, म्हणजे जरी तो मावळला तरी मी त्याच्यामध्ये तेल घा तेल टाकून परत चालू करते. आणि त्याच पद्धतीने भरपूर धूप आपल्या घरात खूप खूप धूप, म्हणजे सकाळ संध्याकाळ तुम्ही जेवढा धूप लावाल ना तुमच्या घरातली तेवढीच नेगेटिव्हिटी दूर होईल. तुम्ही म्हणजे फक्त दोन ते तीन दिवस ट्राय करा, सकाळी मस्त धूर धूर म्हणजे छान धूर असा घरात करायचा, सगळीकडे फिरवायचा आणि आपल्या देवघरातही लावायचा, आपल्या हॉलमध्येही लावायचा, सगळ्या घरात छान सगळी निगेटिव्हिटी निघून जाते त्याच्याने. त्याचबरोबर तुम्हाला सांगते तुपाचा दिवा सुद्धा रोज लावायला हवा सकाळ संध्याकाळ. माझा झालाय सकाळी लावून, त्यामुळे आता तो संपला आहे, तर त्या पद्धतीने तेही लावायला हवा. याच्याने सगळी घरातली निगेटिव्हिटी निघून जाते. त्याचबरोबर कापूर सकाळ संध्याकाळ किंवा जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल, मी संध्याकाळी शक्यतो जा करत असते, कारण संध्याकाळची जी वेळ असते तो खूप छान अशी असते. त्या पद्धतीने मी संध्याकाळी दोन कापुराच्या वड्या, शक्यतो भीमसेनी कापूर आपण तांदळाबरोबर त्या ठेवून आपल्या घरात जाळायला हव्या, सगळी निगेटिव्हिटी घरातून निघून जाते. आता धनलक्ष्मी कुंचमबद्दल आपण बोलणार होतो, तर माझ्याकडे ना दोन ग्लास आहेत, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, लक्ष्मी मातेला प्रिय आहे चांदी, ठीक आहे. तर त्या पद्धतीने जसं आता मी तुम्हाला दाखवते, माझ्याकडे हा एक तांब्याचा ग्लास आहे, ठीक आहे. हा एक तांब्याचा ग्लास आहे आणि हा एक चांदीचा ग्लास आहे, ठीक आहे. तर आता जसं मी आता शक्यतो अजून हा वापरला नाही आहे, त्यामुळे इथे थोडंसं हे झालंय, तर तुम्ही त्याला अवॉइड करा, की तुम्ही नाहीतर लगेच म्हणाल कसा ठेवलाय, देवपूजेला वापरला नाही आहे मी. वापरते तेव्हा मी पूर्ण क्लीन करते, स्वच्छ चांदी चमकते आणि मग तो वापरते. तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी काढला मी माझ्या साठवणीतून. तर हा एक <laughs> ग्लास आहे आणि हा एक ग्लास आहे. तर मी विचार केला की ह्या शुक्रवारी माझ्याकडे चांदीचा ग्लास आहे, त्यामुळे मी ह्या चांदीच्या ग्लासमध्ये धनलक्ष्मी कुंचमची सेवा करणार आहे. आता माझं धनलक्ष्मी कुंचमची सेवा इथे होणार आहे. आता इथे रांगोळी आहे, तर शक्यतो मी इथे वगैरे करेल, अशा पद्धतीने इथे करेल. तर यामध्ये सगळ्या गोष्टी त्यामध्ये टाकेल. आता कसं काय करायचं तर तुम्हाला मी सांगते. जसं मी इथे ना आणून ठेवलेलं आहे, तर असे प्रकारचे अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. हे मी मुद्दामून तेवढ्यासाठीच आणले आहेत, कारण तुम्हाला काय करायचं हे मी करून दाखवते. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला हा जो ग्लास आहे, कोणताही ग्लास घ्या, तुमच्याकडे चांदीचा असेल तर चांदीचा, त्याच्याबरोबर तुमच्याकडे तांब्याचा असेल तर तांब्याचा, पितळाचा असेल तर पितळाचा. तुमच्याकडे एवढी तुमची यथाशक्ती तुमची म्हणजे आत्ता कंडिशन नाही आहे की तुम्ही एवढं महाग लक्ष्मी कुंचम घेऊ शकता, असा साधा ग्लास घ्या. त्याबरोबर असा साध्या वाटीत गंध तयार करा आणि त्याबरोबर आपली जी हे असते बघा, उदबत्तीची काडी म्हणा किंवा म्हणजे त्या त्यांनी फक्त आपल्याला रेखायचं आहे. तुम्हाला वाटेल त्याच्याने करा, नाहीतर तुम्ही हाताने सुद्धा करू शकता. तर त्या पद्धतीने इथे तुम्ही स्वस्तिक काढा किंवा गंध काढा. आता गंध काढणं तर किती सोपं आहे, मी तुम्हाला सांगते. अगदी तुम्हाला असं गंध काढायचं आहे. माझा गंध का उठत नाहीये? हां, तुम्हाला अशा पद्धतीने गंध काढायचा आहे. इथे आपण म्हणजे बघून घ्या तुम्ही, तुम्हाला कसं गंध काढायचं. मी तर बघा एवढं जरी काढलं तरी मला म्हणजे छान वाटतंय. इतकं जरी काढलं मी आणि बस इथे टिपका दिला, बस एवढं जरी केलं आणि मी इथे ठेवलं समजा इथे, आणि ह्यामध्ये मग तांदूळ, त्यावर नंतर मग गोमती चक्र, कवड्या, मग ते लाल गुजा, त्याच्यानंतर ज्या काही गोष्टी तुमच्याकडे असतील, मोती, खडे, जे काही असेल तुम्ही त्या तुमच्या पद्धतीने वापरू शकता. असं काही नाही आहे की पंधरा वीस वस्तूंपैकी दहा गोष्टी नाही आहेत तर मग माझी सेवा फळणार नाही, असं नाही. लक्ष्मी मातेला ह्या प्रिय आहेत, त्यामुळे तुम्ही त्या गोष्टी घेऊ शकता. त्याचबरोबर घरातल्या दालचिनी, तुम्हाला सांगते, वेलची, लवंग हे सुद्धा घ्यायला विसरू नका. आता जसं हे चांदीचा ग्लास मी तुम्हाला दाखवला, माझ्याकडे हा चांदीचा ग्लास आहे, तर अशा पद्धतीने मी हा पूर्ण भरलेला आहे. तर आता हा पूर्ण भरला म्हणजे इथे थोडेसे तांदूळ टाकले, मग गोमती चक्र, मग कवड्या, मग समजा एखादं चांदीचं नाणं असेल तर चांदीचं नाणं, सोन्याचं नाणं असेल तर सोन्याचं नाणं, चांदीचं नाणं सोन्याचं नाणं नसेल तर एखादी चांदीची वस्तू, सोन्याची वस्तू, काहीही तुम्ही ठेवू शकता. किंवा तुम्हाला ती खाली नाही ठेवायची, तुम्ही ती वर ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करू शकता. म्हणजे आता तुम्हाला एक एक्झाम्पल देऊन सांगते. समजा माझी आता ही सोन्याची अंगठी आहे, नाही आपल्याकडे कॉईन, तर आपण ही अंगठी सोनं म्हणून इथे ठेवू शकता. वैभवलक्ष्मीला आपण सोनं पुजतो, तशा पद्धतीने तुम्ही हे सोनं म्हणून हे पूजू शकता, हरकत नाही. तुम्ही अगदी हा ग्लास जरी ठेवला इथे, कॉइन्सवर ठेवला, इथे मांडलं, ह्याच्यावर ठेवलं तरीही चालेल. हे एक प्रकारचं कुंचमच आहे. याला चिन्ह नाही आहे म्हणून ते कुंचम नाही असं नाही. तुम्ही आपण कधीही प्लेन ग्लास ठेवत नाही, आपण स्वस्तिक तरी काढतो, म्हणजे आपण जेव्हा कलश मांडतो स्वस्तिक तरी काढतो किंवा पाच रेघा तरी देतो. तर तशा पद्धतीने मी तुम्हाला सांगेल, तुमच्याकडे जे अवेलेबिलिटी आहे, पितळाचे ग्लाससुद्धा बाहेर मिळतात, तुम्ही पितळाचा ग्लास साधा घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही असं करा. यावर परत कॉइन्स ठेवा, जसं तुम्हाला करता येईल तसं तुम्ही करू शकता. काय काय वस्तू लागतात ह्याची लिस्ट मी तुम्हाला खाली देते, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही विकत आणून तुम्ही तशा त्या मांडू शकता. ह्या ग्लासमध्ये पण सुद्धा तुम्ही आता बघू शकता इथे गंध व्यवस्थित दिसतंय. मला जसं जमलं तसं मी मांडलं आणि असं जरी मी ठेवलं तर माता लक्ष्मी म्हणणार आहे का की तू त्यामध्ये रेखीव नव्हतं म्हणूनच मी तुला तुझ्यावर प्रसन्न नाही होणार आहे? नाही, मी ह्यावर सेवा करेल, खाली डिश ठेवेल, त्यावर सगळ्या सगळे कॉइन्स ठेवेल, मग तांदळामध्ये ती गोष्ट रास मांडेल, त्याच्यामध्ये गोष्टी ठेवेल, आजूबाजूला फुलांनी सजावट करेल. आणि नुसतं हे मांडून होणार आहे का हो? नाही ना, हे मांडून फक्त होणार नाही आहे, फक्त मांडणी करून होणार नाही आहे, तर तुम्हाला त्याच्यावर सेवा पण करायची आहे. लक्ष्मी स्तोत्र, लक्ष्मी कवच, तुम्ही तुम्हाला सांगते महालक्ष्मी अष्टकम, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी वाचू शकता, श्री सुक्ताचं पठण करू शकता तुमच्या इच्छेनुसार. त्याचबरोबर विष्णूंची सेवा करायची, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, तुम्ही विष्णू सहस्त्रनामावली ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा करू शकता. तीच सेवा करता करता समजा एका बाजूला तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती ठेवली, एका बाजूला लक्ष्मीची मूर्ती ठेवली, तर बाळकृष्णाला तुम्ही तुळस अर्पण करू शकता. लक्ष्मी मातेला तुम्ही एक एक पाकळी, गुलाबाची पाकळी म्हणून तिला अर्पण करू शकता, कुंकुमार्चन करू शकता, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता. या सगळ्या सेवा तुम्ही कुंचम, लक्ष्मी कुंचमाचं जे पूजा करायची आहे त्यावेळेस तुम्ही नक्कीच करू शकता अशा पद्धतीने. तर मला असं म्हणायचं आहे की गरज नाही आहे की तुम्हाला खूपच म्हणजे त्याच गोष्टी पाहिजे, हीच गोष्ट आहे तीच गोष्ट नाही आहे. तर तुम्हाला नक्की कोणत्या कोणत्या गोष्टी लागतात याची लिस्ट मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यातल्या कोणत्या गोष्टी अवेलेबल राहतील त्या वापरल्या तरीही चालेल, त्या नसल्या तरीही चालेल, हरकत नाही. लक्ष्मी माता त्यामुळे काही नजा नाराज होणार नाही. आता याचं उद्यापन वगैरे कसं करायचं याचे पण व्हिडिओज मी पुढे घेऊन येणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.